नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. रोहित पवारांना बालेकिल्ल्यात धक्का, कट्टर समर्थकांनी सोडली साथ, अजित पवार गटात प्रवेश. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यात सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. राज्यभरात प्रचारसभांचा, रॅलींचा धडाका सुरू आहे. अशातच कर्जत जामखेड विधानसभेचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांना मोठा धक्का बसला आहे. रोहित पवार यांचे कट्टर समर्थक आणि अहिल्यादेवीचे वंशज अक्षय शिंदे यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार हे लोकसभेच्या प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. राज्यभर महाविकास आघाडीच्या नेत्यांचा प्रचारार्थ रोहित पवार यांच्या सभांचा धडाका सुरू आहे. अशातच रोहित पवार यांना कर्जत जामखेडमध्ये मोठा धक्का बसला. रोहित पवार यांचे कट्टर समर्थक आणि अहिल्यादेवीचे वंशज अक्षय शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. मुंबईमध्ये अजित पवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. अक्षय शिंदे सुरुवातीपासूनच रोहित पवार यांच्याबरोबर सक्रिय राजकारणात कार्यरत होते. मात्र काही दिवसांपासून रोहित पवार आणि अक्षय शिंदे यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला. त्यानंतर आता त्यांनी अजितदादांना साथ देण्याचा निर्णय घेतला. दरम्यान सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ शरद पवार, बाळासाहेब थोरात, आदित्य ठाकरे, भास्कर जाधव यांची दौंड तालुक्यातील वरवंड येथे आज दुपारी 2 वाजता जाहीर सभा होणार आहे. तर महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामती तालुक्यात 4 सभा होणार आहे. मित्रांनो, ऐन लोकसभेच्या पार्श्वभूमीवर अहिल्यादेवीचे वंशज अक्षय शिंदे यांनी या गटातून त्या गटात जो पक्षप्रवेश केला आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय.